स्वच्छ अमरावती सुंदर अमरावती या मनपाच्या घोषणेचे तीन तेरा वाजल्याचे दिसून येत आहे. पावसाच्या पाण्याने शहरातील रस्त्याचे पितर उघडे पडले. अनेक परिसर मार्गावर खड्डेच खड्डे पडले. मात्र मनपा प्रशासनसह सार्वजनिक बांधकाम विभाग कुंभकर्णी झोपेत असल्याचे दिसून येत आहे. जिल्हाधिकारी कार्यालय ते भूमी अभिलेख कार्यालय मार्गावर भीषण अवस्था निर्माण झाली. रस्त्यावर खोल खड्डे आणि त्यात पावसाचे पाणी साचल्याने ये जा करणारे कर्मचारी, नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. याकरिता आमच्या विदर्भ मतदारने एक आठवड्यापूर्वी येथील विदारक परिस्थितीचा वृत्तांत प्रसारित करून प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र प्रशासन मूग गिळून गप्प दिसून आले. तर याच वृत्तांताची अखेर प्रहार पदाधिकाऱ्यांनी दखल घेत सोमवारी थेट रस्त्यावर उतरून आक्रमक आंदोलन केले. एका दिव्यांग बांधवाची दुचाकी खड्ड्यात पडल्याने आक्रमक होऊन खड्ड्यात बेशरम रोपटे लावून सार्वजनिक बांधकाम विभागाचा निषेध व्यक्त केला. तर काही पदाधिकारी थेट खड्ड्यातील पावसाच्या साचलेल्या पाण्यात बसून प्रशासन विरोधात घोषणा दिल्यात. येत्या आठ दिवसात दखल घेतली नाही तर अधिकाऱ्याला खड्ड्यात बसवू असा इशारा प्रहार महानगर प्रमुख बंटी रामटेके यांनी प्रशासनाला दिलाय.
काय अ, कशा प्रकारे तुम्ही निषेध केला, नेमकं काय कारण अशा प्रकारे गड्ड्यामध्ये आंदोलन?
अमरावती शहराचा अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोरचा महत्त्वाचा रस्ता, इथं जिल्हा परिषद आहे, इथं बी अँड सी आहे, इथं पंचायत समिती आहे, इथं भूमिलेख भूमिलेख अभिलेख ऑफिस आहे, इथं महत्त्व महत्त्वाचे ऑफिस आहे. इथं शहरातले लोक महत्त्वाचे कामं घेऊन येतात. आताच एक दिव्यांग बांधव एक महत्त्वाचं काम घेऊन राशन कार्ड ऑफिसमध्ये चालला होता, आता तो गाडी घेऊन इथं पडला आहे. तुम्ही पाहू शकता त्याची गाडी पडली, गाडी फुटलेली आहे. हा बी अँड सीनं बांधलेला हा इथं दो दोनशे मीटर रोड हा पंचवटी पर हा चालला पंचवटीपाशी. या दोनशे मीटर रोडवर दोनशे गड्डे आहेत, दोनशे गड्डे. आज आम्ही या शासनाचा, या बी अँड सी बांधकाम विभागाचा बेश्रमाचे झाड लावून आज त्यांचा आम्ही निषेध केला आहे. पण आठ दिवसात हे गड्डे बुजले नाही, या रोड जर नवीन केला नाही तर आम्ही बी अँड सी जो अधिकारी आहे त्या अधिकाऱ्याला या गड्ड्यात बसून प्रहार स्टाईलने आंदोलन केलं जाईल. त्याचा निषेध या गड्ड्यात बसूनच त्याला धडा शिकवला जाईल की या दोनशे मीटरच्या गड्ड्यावर दोनशे गड्डे आहे, त्याचा निषेध या गड्ड्यात बसवल्या बसूनच केला जाईल.